एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते. गर्भपात उद्योगात भविष्यातील पिढ्यांच्या अस्तित्वाचा खून, समाजाच्या पेहराव्यावर स्त्रीभ्रूण हत्येचे डाग. सोयगाव भागात अवैध गर्भपाताचे रॅकेट चालवणाऱ्या बोगस डॉक्टरवर पोलिसांनी धाड टाकली. गुन्हे शाखा आणि जिल्हा आरोग्य विभागाच्या संयुक्त कारवाईत 4 संशयितांना अटकही केली. सोयगाव भागातील एका बंगल्यात अवैध गर्भपाताचा धक्कादायक प्रकार सुरू असताना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने धाड टाकत बोगस डॉक्टरसह 2 महिला आणि एक पुरुष अशा 4 जणांना रंगेहात पकडलं. त्यावेळी गर्भपाताची प्रक्रिया सुरू होती. पीडित महिलेला तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या रॅकेटमधून लोकांकडून प्रचंड पैसा उकळला जात असल्याचंही पोलीस तपासात समोर आलंय. महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री आहेर यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून पुढील तपासही सुरू आहे. यामागे आणखी काही मोठं जाळं कार्यरत असल्याची शक्यता वर्तवली जाते. पण हे केवळ अवैध गर्भपात प्रकरण नाही, तर समाजाच्या अंतःकरणाला जखम करणारा भयंकर गुन्हा आहे. मुलगी म्हणजे पाप. अजूनही 2025 मध्ये अशा विकृत मानसिकतेला खतपाणी घालून काही बोगस डॉक्टर आणि लोभी व्यापारी गर्भपात उद्योग उभारत असतील तर त्याला आपण काय म्हणायचं? हा केवळ कायद्याचा भंग नाही, तर मानवी हक्कांचा, स्त्रीच्या जगण्याच्या हक्काचा आणि येणाऱ्या पिढ्यांच्या अस्तित्वाचा खून आहे. सरकार दरवर्षी बेटी बचाओ बेटी पढाओ अशी घोषणा देते, पण प्रत्यक्षात मुलगी पोटातच मारणाऱ्यांवर कठोर कारवाई होते का? उत्तर नाही. 2 दिवस पोलीस गुन्हा दाखल होतो, काही दिवस तुरुंग आणि मग जामिनावर सुटका. पुन्हा तेच रॅकेट. अशा गुन्हेगारांना फक्त कायद्याच्या कागदोपत्री शिक्षा नाही, तर समाजापुढे कायमचा कलंक लागेल अशी सज्जड शिक्षा व्हायला हवी. त्यांच्या हाताला लागलेले रक्त त्याशिवाय कधीही धुवून निघणार नाही. गर्भपाताचे हे रॅकेट म्हणजे पैशासाठी फेकलेलं अमानुष व्यापाराचं जाळं आहे. मेडिकल दुकानदार, बोगस डॉक्टर आणि खोट्या पदव्या घेऊन बसलेले समाजघातक, समाजकंटक, सगळ्यांचा संगनमताने चाललेला हा खेळ आहे. मुलगी म्हणजे ओझं, मुलगा म्हणजे वंशाचा दिवा. या जुनाट मानसिकतेवर ही माणसं जिवंत आहेत. आणि खरी गोष्ट म्हणजे ते प्रत्येक गर्भपात म्हणजे हत्या करून नोटा मोजत आहेत. या प्रवृत्तीला उघडपणे तोंड देण्याची, सामोरं जाण्याची वेळ आली आहे. पोलिसांवर, प्रशासनावर दोष देऊन थांबता येणार नाही. प्रत्येकाने आपल्या घरात, आपल्या समाजात मुलगी जन्माला आली तर तिला सन्मानाने जगवायचं ठरवलं पाहिजे, तरच हे रॅकेट थांबेल. अन्यथा सोनोग्राफी मशीनच्या पडद्याआड अजून कित्येक निरागस जीव गुदमरून मेलेले दिसतील. आज समाज मुलींना पोटातच मारणाऱ्यांना कधीही माफ करत नाही. बोगस डॉक्टर आणि त्यांना पाठबळ देणारे सर्व, या सर्वांच्या हाताला मुलीच्या खुनाचे रक्त लागलंय. हे रक्त केवळ कायदा नाही, तर संपूर्ण समाज त्या रक्ताचा तुमच्याकडून हिशोब मागेल. Bureau report, AAPLIDUNIYADARI, Nashik.